उल्हासनगरमध्ये भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट वाढलेला आहे. रस्त्याच्या बाजूलाच मोकाट कुत्रे आश्रय घेतात. रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना चावा घेण्याच्या घटना वाढत आहे. या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त महापालिकेने वेळेत करावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेतील आरोग्य अधिकारी मोहिनी धर्मा यांना निवेदन देऊन मागणी केली. महापालिकेने वेळीच या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर शहरातील भटक्या कुत्र्यांना महापालिकेच्या दालनात सोडण्यात येईल, अशा गार्भिक इशारा मनसेने दिला आहे.
आमचा विभागाध्यक्ष कैलास घोरपडे यांनी महानगरपालिकेला आरोग्य विभागाला एक पत्र दिलं आहे की शहरात भटके कुत्र्यांची संख्या वाढत चालली आहे दिवसेंदिवस, परंतु त्याच्यावर जे नियोजन जे त्यांना आणून त्यांची नसबंदी करतात, पण कुठेतरी तो प्रकार आता थांबलेला आहे. आम्ही जेव्हा ते जे डॉक्टर आहे, डॉक्टर पिचड यांना मी फोन करून विचारलं की तुम्ही आता सध्या जे काम जे आहेत कुत्रे घेऊन जायचं आणि नसबंदी करण्याचं ते का बंद केलं? पण त्यांनी एक सांगितलं की 6 महिन्यापासून साहेब आम्हाला बिलच दिलं नाही. बिलच दिलं नाही तर खिशातले पैसे किती टाकणार आम्ही आणि जे काम करणारे लोक आहेत त्यांना पगार कुठून देणार? तर या बाबतीत आम्ही सुभाष जाधव साहेब उपायुक्त यांना आम्ही विचारणा केली असता त्यांनी सांगितले की आम्ही तात्काळ त्यांचं बिल देतो आणि त्यांना पुन्हा लवकरात लवकर 2-3 दिवसामध्ये काम सुरू करायला सांगतोय आणि लवकरात लवकर ते कुत्रे वगैरे पकडून आणि त्यांची नसबंदी करण्याचं काम सुरुवात करतील.